माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज आनंद चतुर्थी, गणेश जागर, गणपतीचे गाणे. गणपतीला निरोप. तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हा तू सोडून जाऊ नको असा, आम्हा तू सोडून जाऊ नको असा. बाप तुझ्या विण बाप्पा दिवस जाईल कसा, तुझ्या विण बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे असा, आम्हाला तू सोडून जाऊ नको असा. तू आनंदाने आला आमुच्या घरी, तू आनंदाने आला आमुच्या घरी, नको दुःख देऊ जाण्यापरी, नको दुःख देऊ तू जाण्यापरी. मखर तुझा सोना लागे पाहिल्यावरी, मखर तुझा सोना लागे पाहिल्यावरी, आम्हा सोडून जाऊ नको रे तू हरी, आम्हा सोडून जाऊ नको रे तू हरी. तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हाला सोडून जाऊ नको रे असा, आम्हाला सोडून जाऊ नको रे तू असा. तुझ्या विण बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हाला सोडून जाऊ नको तू रे असा. तुझ्या आरतीची सवय आता सुटेल आमची, तुझ्या आरतीची सवय सुटेल आमची, तुझ्या नसण्याची चाहूल दुःख देईल आम्हा, तुझ्या नसण्याची चाहूल दुःख देईल अशी. विघ्नहर्ता विनायका जरा थांबणारे, विघ्नहर्ता विनायका जरा थांबणारे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तुझ्या विण बाप्पा दिवस जाईल कसा, तुझ्या विण बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हाला सोडून जाऊ नको रे असा, आम्हाला सोडून जाऊ नको रे तू असा. पार्वती माता तुला बघते वाट, पार्वती माता तुझी रे बघते वाट, जरा जपणे सारे गप्पा गणू बाप्पा रे तू, जरा जपणे जा रे गणू बाप्पा रे तू. आठवणी माझ्या तू मनी ठेव रे, आठवणी तू माझ्या मनी ठेव रे, पुढच्या वर्षी घाई घाई लवकर ये रे, पुढच्या वर्षी घाई घाई लवकर ये रे. तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हाला सोडून जाऊ नको रे असा, आम्हाला सोडून जाऊ नको रे असा. तुझ्या विण बाप्पा दिवस जाईल कसा, आम्हाला सोडून जाऊ नको रे तू असा, आम्हाला सोडून जाऊ नको रे तू असा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.